श्रोते हो, श्री krushnakumar goyal म्हणजे अक्षरशः कोहिनूर हिरा. या कोहिनूर हिऱ्याच्या जिद्द, कष्ट, कठोर परिश्रम, जिज्ञासू वृत्ती, ध्येयाचा अविरत पाठलाग या गुणांमुळेच कोहिनूर नावाच्या हार्डवेअरच्या दुकानापासून केलेली छोटीशी सुरुवात कोहिनूर ग्रुप या महाकाय उद्योग समूहात रूपांतरित झाली. लहानपणापासूनच वडिलांकडून व्यवसायाचे धडे त्यांना मिळाले होते. जन्म कष्टकरी कुटुंबातला असल्यामुळे त्यांचे वडील त्यांच्या उच्च शिक्षणाच्या विरोधात होते. आपल्या मुलाने व्यवसायात लक्ष घालावं असं त्यांना वाटायचं. पत्नीच्या आणि मुलाच्या इच्छेखातर त्यांनी आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणाकरिता परवानगी दिली, पण त्यासाठी त्यांनी एक अट समोर ठेवली. ती अट होती घरातील व्यवसाय सांभाळत सांभाळतच शिक्षण घेण्याची. <laughs> krushnakumar goyal यांनी सर्व अटी शर्ती स्वीकारून व्यवसायाची वाट कधीही न सोडता आपलं शिक्षण पूर्ण केलं, अगदी अट्टाहासाने. पुढे स्वतःचा व्यवसाय सुरू करून उद्योग समूहाचा महाकाय वृक्ष तयार करण्यात त्यांना त्यांच्या शिक्षणाचा नक्कीच फायदा झाला. ते म्हणतातच ना, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो माणूस ते पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. याच शिक्षणामुळे, कामावरच्या श्रद्धेमुळे, व्यवसायावरच्या निष्ठेमुळे आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळेच श्री krushnakumar goyal विविध आघाड्यांवर यशस्वीरित्या कार्यरत आहेत. चला तर मग ऐकूया लेखक GautamKotwal लिखित icons of maharashtra या पुस्तकातून श्री krushnakumar goyal यांची यशोगाथा. गोयल कुटुंब मूळचं हरियाणाचं. तेथील पाढा हे त्यांचं मूळ गाव. कृष्णकुमार यांचा जन्म 27 नोव्हेंबर 1953 रोजी एका सामान्य कुटुंबात झाला. त्यानंतर एका वर्षाने त्यांचे वडील किशोरीलाल गोयल आणि आई चंद्रकला गोयल चांगलं जगण्याच्या शोधात पुण्यात आले आणि बोपोडीत स्थायिकच झाले. किशोरीलाल यांनी किराणा मालाचं दुकान सुरू केलं. पत्नी आणि 8 मुलं यांचा संसार त्यांनी आपल्या कष्टाच्या जोरावर सांभाळला. किशोरीलाल यांना शिक्षणाचं फारसं अप्रूप नव्हतं, त्यामुळे त्यांनी कृष्णकुमार यांना पाचवीत असतानाच दुकानदारी करायला शिकवलं. त्यामुळे त्यांच्यात लहानपणापासूनच व्यवहारीपणा मुरला.
पैसा येतो कुठून आणि तो जातो कुठे हे त्यांना समजायला लागलं. त्यांना समजलं की दिवाळीत फटाके वाजवायचे नाहीत, तर त्या उलट ते विकायचे आणि त्यातून चार पैसे कमवायचे. हे व्यवहार ज्ञान त्यांना वडिलांनीच दिलं. पण त्यांच्या आईला वाटायचं की आपल्या मुलाने शिक्षण घ्यावं. आईच्या आग्रहाखातर कृष्णकुमार यांना त्यांच्या वडिलांनी कॉलेजमध्ये शिकण्याची परवानगी दिली खरी, पण त्यासाठी एक अट घातली. ती अट म्हणजे दुपारी 12 ते 3 या वेळेत दुकान बंद असताना जे काही शिकायचंय ते शिकायचं. मग त्यांनी पुढचं शिक्षण ही अट पाळूनच घेतलं. शिक्षणासाठी ते कधीच आपल्या वडिलांवर अवलंबून राहिले नाहीत. शाळेचं शुल्क, पुस्तकं किंवा अन्य शैक्षणिक साहित्याचा खर्च ते स्वतःच भागवत असत. तो भागवण्यासाठी ते छोटा मोठा व्यवसायही करत असत. लहान वयातही ते केवळ नफा कमवत नव्हते, तर त्यांच्यात व्यवहारिक चातुर्य होतं, जे कालांतराने व्यवहारिक कौशल्यात रूपांतरित झालं. याचंच एक छोटंसं उदाहरण म्हणजे ते शिक्षणासाठी जुनी पुस्तकं अर्ध्या किमतीत विकत घ्यायचे आणि ती पुस्तकं वर्षभर अतिशय काळजीपूर्वक हाताळून पुढील वर्षी 75% दराने ती पुन्हा विकायचे, म्हणजेच पूर्ण 25% फायदा मिळवायचे. आणि वर्गातही ते कायम अव्वल असायचे. चौथी ते 11वीपर्यंत त्यांनी वर्गातला हा पहिला नंबर कधीच सोडला नाही. पुढे गरवारे कॉलेजातून बीकॉमची पदवी मिळाल्यानंतर वकील बनण्याची इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली. कृष्णकुमार यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर वडिलांनी त्यांना एक आव्हान दिलं. आता इतका अट्टहासाने शिकलाच आहेस तर महिना 5,000 रुपये मला कमवून दाखवायचे. कृष्णकुमार यांनी वडिलांचं आव्हान स्वीकारलं आणि चक्क ते पूर्णही केलं. अशा पद्धतीनं त्यांना घरातूनच व्यवसायाचं बाळकडू मिळत होतं. वडिलांनी काहीतरी कमावून दाखवण्याचं आव्हान दिल्यानंतर कृष्णकुमार यांनी पिंपरी चिंचवड परिसरातील टेल्को, फिलिप्स आणि अल्फा लावल यांसारख्या मोठ्या कंपन्यांना किराणा माल पुरवण्याचा व्यवसाय सुरू केला. त्यापूर्वी त्यांनी कॉलेजमध्ये असतानाच परिसरातील हॉटेल्स किंवा कॅन्टीनमध्ये हे काम केलं होतं, त्यामुळे त्यांना तिथे अनुभव मिळाला होता. आता यासाठी ते रोज 100 ते 150 किलोमीटरचा प्रवास स्कूटरवरून करायचे आणि पहिल्याच महिन्यात त्यांनी 5,000 रुपये कमवून ते वडिलांच्या हातावर ठेवले. हा माझ्या आयुष्यातील सगळ्यात आनंदाचा क्षण होता, असं krushnakumar goyal स्वतः सांगतात. पुढे वडिलांनी व्यवसायातच लक्ष घालण्याचा सल्ला दिल्यामुळे त्यांनी व्यवसायावरच लक्ष केंद्रित केलं. कृष्णकुमार यांना या काळात खरं तर राजकारणही खुणावत होतं.
मात्र त्यांच्या आईने त्यांना वेळीच सावध केलं आणि हे आपलं क्षेत्र नाहीये असं त्यांना समजावून सांगितलं. त्यामुळे krushnakumar goyal यांनी राजकारणात उडी घेण्याचा बेत रद्द केला. हा क्षण त्यांनी मनाच्या कप्प्यात साचवून ठेवला आणि मग त्यानंतर कधीच मागे वळून पाहिलं नाही, कारण वडिलांचा विश्वास त्यांनी संपादन केला होता. त्याच विश्वासातून योग्य ती वेळ निवडून वडिलांनी त्यांना 20,000 रुपयांचं भांडवल दिलं. अर्थात ते व्याजासह परत करण्याच्या अटीवरच. वडिलांच्या या अटीचा कृष्णकुमारांना त्यावेळी खूप राग आला होता. पण आज स्वतः व्यवसाय करत असताना त्यांना त्याचं महत्त्व समजलंय, कारण याच प्रसंगातून तर त्यांच्या अंगी व्यावहारिक शिस्त आली. किराणा माल पुरवण्याच्या व्यवसायातून कृष्णकुमार यांना बऱ्यापैकी पैसा मिळाला आणि त्यांनी 3 लाख रुपये खर्चाचं घर बांधलं. हे घर बांधत असतानाच त्यांना आणखी एका व्यवसायाचा मार्ग सापडला आणि तो व्यवसाय म्हणजे हार्डवेअरचा व्यवसाय. त्यांनी 15 मे 1983 रोजी पिंपरी चिंचवडमध्ये कोहिनूर एजन्सी नावाचं दुकान सुरू केलं. कोणत्याही व्यवसायात नुकसान झाल्यास ते निराश व्हायचे नाहीत, उलट त्याची कारणं शोधायचे आणि पूर्ण क्षमतेने ती दूर करण्याचा प्रयत्नही करायचे. गोयल यांचं हे तत्वच आहे. हार्डवेअर दुकान सुरू केल्यानंतर त्यांना यामध्ये काही काळ नुकसानच सोसावं लागलं. दुकानात कमी वेळ बसण्यामुळेच नुकसान होत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि ते सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत दुकानात बसू लागले. लवकरच ते पिंपरी चिंचवडमधील 1 नंबरचे हार्डवेअर व्यावसायिक म्हणून प्रसिद्धीस सुद्धा आले. सतत धडपडत राहण्याची सवय लागली की माणसाला स्थिरावलेलं आयुष्य नकोसं वाटतं. मग तो पुन्हा नव्या क्षेत्रात उडी घेतो आणि जीव ओतून धडपडायला लागतो. krushnakumar goyal यांच्या बाबतीतही काहीसं असंच घडलं. हार्डवेअरच्या दुकानात बऱ्यापैकी स्थिरावल्यानंतर गोयल यांनी आणखी काहीतरी वेगळं करावं असा विचार सुरू केला. मग त्यातूनच ते सिमेंट व्यवसायात उतरले. अर्थात या व्यवसायातही कुठलाही अनुभव नाही किंवा कसलीही पार्श्वभूमी नाही. त्यामुळे सिमेंट कंपन्यांनी त्यांना एजन्सी द्यायचं सुरुवातीला नाकारलंच. अशा परिस्थितीत अथक प्रयत्नांनंतर त्यांनी ओरिएंट कंपनीची एजन्सी मिळवली. त्याबाबत ते सांगतात, व्यवसाय करताना मी कधीच कोणताही शॉर्टकट शोधला नाही. रीतसर मार्ग अवलंबत प्रामाणिक कष्टाला मी प्राधान्य दिलं. त्याच जोरावर मी ओरिएंट सिमेंटची अगदी अल्पावधीत विक्रमी विक्री करून दाखवली. त्याची दखल घेऊन देशातल्या तब्बल 18 कंपन्या आमची एजन्सी घ्या म्हणून माझ्याकडे आल्या.
<laughs> या विविध कंपन्यांनी मिळून त्या काळी माझ्याकडे दिवसाला 10,000 पोती विकली जायची. हार्डवेअर, सिमेंट याच्या जोडीलाच krushnakumar goyal प्लॉटिंगचाही व्यवसाय करत होते. तोही बऱ्यापैकी वाढला होता. त्यातूनच त्यांनी बांधकाम क्षेत्रात पाऊल टाकलं. या व्यवसायात त्यांनी आत्तापर्यंत 5,000 फ्लॅट, 300 बंगले आणि रो हाऊसेस बांधली आहेत. हार्डवेअरचं दुकान सुरू करताना कोहिनूर एजन्सी नावानं लावलेल्या रोपट्याचं गोयल यांनी अविरत कष्टाच्या माध्यमातून आज कोहिनूर ग्रुप या महाकाय वृक्षात रूपांतर केलंय. कोहिनूर ग्रुपच्या नावाने गोयल यांनी अनेक व्यवसाय उभारलेत आणि सर्व व्यवसाय आजपर्यंत यशस्वी ठरलेत. जालना येथे पोलाद स्टीलची भाग्यलक्ष्मी नावाची फॅक्टरी, कोहिनूर टिश्यू पेपरचा कारखाना, हार्डवेअरचं दुकान, सिमेंटची विक्री असे बहुविविध व्यवसाय आज भरभराटीला आलेत. त्याशिवाय गोयल यांनी आकुर्डीला स्वतःचं मल्टिप्लेक्स उभारलं असून एक हॉटेल बांधून भाडेतत्वावर दिलंय. त्यांनी हिंजवडी येथे Kohinoor Coral, Kohinoor Sports Villa, Tathawade येथे Kohinoor Sapphires, Kohinoor Sapphires 2, Shirgaon येथे पुंबई म्हणून प्रसिद्ध असलेला 1980 फ्लॅटचा अभिमान होम्स हा प्रोजेक्ट पूर्ण केलाय. बिबेवाडी येथे कोहिनूर जीवा व NIBM road Kohinoor Reina हे त्यांचं प्रोजेक्ट सध्या जोरात सुरू आहे. क्लिंबर्ली डार्क या आंतरराष्ट्रीय संस्थेबरोबर टिश्यू उत्पादन करणाऱ्या कोहिनूर टिश्यू कन्व्हर्टर कंपनीचं काम सुरू आहे. तसेच चाकण, रांजणगाव येथे खपवे डर्लिश या मल्टीनॅशनल संस्थेसोबत 200 एकर जागेत वेअरहाऊसिंग प्रोजेक्ट सुरू आहे. एखादं नवीन काम हाती घेतलं की त्यात झोकून देत सर्वोत्कृष्ट तेच करायचं, हे krushnakumar goyal यांचं तत्व आहे. त्यामुळेच 1974मध्ये कॉस्मॉस बँकेत 25 क्रमांकांचं खातं असणारा एक सामान्य ग्राहक पुढे याच बँकेचा अध्यक्ष होऊ शकला. पुण्याची दी कॉस्मॉस कॉपरेटिव्ह बँक ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची सहकारी बँक आहे. आपल्या 140 शाखांच्या माध्यमातून 7 राज्यांमध्ये कार्यविस्तार करणारी ही बँक आज लोकांच्या मनामनात वसली आहे. ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरल्याशिवाय बँकेची प्रगती होत नसते आणि याचं बहुतांश श्रेय बँकेचे अध्यक्ष गोयल यांच्याकडे जातं. मात्र ते स्वतः असं कधीही म्हणत नाहीत आणि मानतही नाहीत. त्यांच्या दृष्टीने बँकेचा प्रत्येक घटक याला कारणीभूत आहे, कारण ते टीमवर्क आहे. कोणतीही संस्था टीमवर्कवरच उभी राहते हे सत्य नाकारून चालणार नाही. मात्र टीमवर्कसाठीही नेतृत्वाची गरज असतेच. बँकेला हे नेतृत्व गोयल यांच्या रूपाने मिळालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
गोयल यांच्या आजवरच्या प्रवासाचा बराचसा भाग या बँकेनेच व्यापलाय. म्हणूनच नव्या जमान्यातील कॉर्पोरेट ऑफिससह देशातील सहकारी क्षेत्र म्हणजेच कॉस्मॉस टॉवर अशा प्रकारची पहिली सुंदर इमारत आहे. प्रत्येक शाखेचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याचं काम त्यांच्याच हातून घडलंय. अगदी लोगोसह बँक अंतर्बाह्य बदलून टाकण्याचं काम त्यांनीच केलंय. त्यामुळे एका सहकारी बँकेला खासगी क्षेत्रातल्या बड्या मल्टीनॅशनल बँकेचा लुक मिळू शकला. सहकारी तत्वांना धक्का न लावता काळाबरोबर राहण्याचा त्यांचा हा प्रयत्न खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. अर्थात हे सारं एका दिवसात किंवा सहजासहजी घडलं नाही. त्याची सुरुवात 1994 मध्ये झाली. त्यावेळी krushnakumar goyal हे पहिल्यांदा निवडून आले होते. बँकेचे ज्येष्ठ संचालक डॉक्टर मुकुंदराव अभ्यंकर यांच्याकडे याचं श्रेय जातं. त्याशिवाय गोयल सांगतात, कॉस्मॉस बँकेला त्यावेळी आपल्या संचालक मंडळात एक व्यापारी प्रतिनिधी हवा होता. त्यासाठी डॉक्टर मुकुंदराव अभ्यंकर व शशिकांत बुगदे माझ्याकडे आले आणि त्यांनी मला संचालक म्हणून बँकेवर येण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देत मी होकार दर्शवला. सचोटी, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता यातून विश्वासाचं नातं बँकेबरोबर निर्माण झालं होतं. त्याच नात्यानं मला संचालक पदापर्यंत पोहोचवलं. त्यामुळेच मी 1994 मध्ये बँकेचा संचालक झालो. ते बँकेचे 25 वर्ष संचालक, 3 वर्ष अध्यक्ष व 4 वेळा उपाध्यक्षपदी राहिले. बँकेत पहिल्यांदा संचालकपदी निवड झाली तेव्हा बँकेच्या ठेवी 225 कोटी तर शाखांची संख्या 18 होती. गोयल यांच्या कामाचा वेग एवढा होता की ज्यावेळेस त्यांनी बँकेचं चेअरमनपद सोडलं त्यावेळी बँकेचा एकूण बिझनेस 27,380 कोटी तर शाखांची संख्या 140 पर्यंत पोहोचली होती. पिंपरी चिंचवडमध्ये krushnakumar goyal यांनी श्रीमती चंद्रकला किशोरीलाल गोयल प्राथमिक विद्यालय व माध्यमिक विद्यालय सुरू केलंय. या शैक्षणिक संस्थेत पिंपरी चिंचवड परिसरातील अनेक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलं शिक्षण घेऊ शकतात. या संस्थेतून आजपर्यंत हजारो विद्यार्थी उत्तम संस्कार घेऊन बाहेर पडलेत. गोयल यांनी दापोडीमध्ये Shri Chandrakala Kishorilal Goyal Arts and Commerce College व खडकीत CK Goyal junior कॉलेजही सुरू केलंय. या महाविद्यालयात खडकी, पिंपरी चिंचवड व ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थी आपलं शिक्षण पूर्ण करतायत. अतिशय माफक फीमध्ये उत्तम शिक्षण या संस्थांमधून विद्यार्थ्यांना दिलं जातं. या महाविद्यालयात शिकलेले विद्यार्थी आपापल्या क्षेत्रात आज नावलौकिक मिळवतायत.
krushnakumar goyal यांनी सहकार क्षेत्र, बांधकाम क्षेत्र यात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. हे करत असतानाच ते आपलं सामाजिक दायित्व निभावण्याप्रती तितकेच सजग राहिले. विविध संस्थांच्या पदावर कार्यरत राहून त्यांनी समाजासाठी अनेक विधायक कामं केली. गरजूंना वेळोवेळी योग्य ती मदतही केली. krushnakumar goyal यांनी अग्रवाल समाज फेडरेशनचे अध्यक्ष, पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष, खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राष्ट्रभाषा प्रचार समिती उपाध्यक्ष, अध्यक्ष हिंदू स्वाभिमान प्रतिष्ठान या विविध संस्थांवर काम केलं. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या माध्यमातून त्यांचा सांस्कृतिक क्षेत्रावरही वावर आहे. नाट्य परिषदेचे ते 25 वर्षांपासून उपाध्यक्ष आहेत. प्रत्येक संस्थेवर त्यांच्या कार्यकालात त्यांनी योग्य ते निर्णय घेत समाजातील लोकांसाठी नेहमीच सहाय्य व मार्गदर्शन केलंय. krushnakumar goyal यांना सहकार, बांधकाम, सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामांबद्दल अनेक नामांकित संस्थांनी पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. JRD Tata Udyogratna पुरस्कार, पुणे मर्चंट चेंबरचा आदर्श व्यापारी पुरस्कार, अग्रवाल समाजातून दिला जाणारा राज्यस्तरीय अग्रभूषण पुरस्कार, महाराष्ट्र एक्सलन्स अवॉर्ड या व इतर अनेक नामांकित पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलंय. या सगळ्या प्रवासात krushnakumar goyal यांना त्यांच्या कुटुंबाची भक्कम साथ लाभली. krushnakumar goyal यांच्या पत्नी राजबाला यांनी त्यांना आयुष्यातील प्रत्येक चढउतारात साथ दिली आहे. आपल्या सर्व मुलांचं शिक्षण व त्यांच्यावर संस्कार करण्याचं काम राजबाला यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. शिल्पा आणि शीतल या दोन मुली तसंच विनीत आणि राजेश या मुलांसह गोयल दाम्पत्य सुखी जीवन व्यतीत करतंय. krushnakumar goyal यांची दोन्ही मुलं कोहिनूर ग्रुपची धुरा पुढे सांभाळतायत. एवढ्या सर्व व्यापातून ते कुटुंबासाठी प्रामुख्याने रविवारी वेळ देतात. या दिवशी ते कोणतंही काम हाती घेत नाहीत. नातवंडांबरोबर खेळतानाच पत्नी, मुलं, सुना, नातेवाईक यांच्याशी गप्पा गोष्टी करण्यात ते वेळ घालवतात. चित्रपट पाहणं, गाणी ऐकणं आणि बातम्या ऐकणं हा त्यांचा विरंगुळा आहे. नव्यानं या व्यवसायात येणाऱ्या मुलांना उद्योगाचं सूत्र सांगताना ते म्हणतात, उद्योग कोणताही असो, त्याच्याशी आपण एकनिष्ठ असलं पाहिजे. कष्ट करण्याची आपली तयारी असली पाहिजे. संबंधित उद्योगाची इत्यंभूत माहिती आपण घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीनेच प्रयत्न केले पाहिजेत, तर तुम्हाला यश नक्की मिळेल. उद्योगात चढ उतार हे असतातच, पण त्यांचा सामना करणं ही बाब आव्हानात्मक आहे. गोयल यांनाही याचा अनुभव आलाय. मात्र नेहमी सकारात्मक विचार करताना ते कधीच संकटांना घाबरले नाहीत. त्याचा दृढनिश्चयाने सामना केला. वाईटातून नेहमीच चांगल्या गोष्टी घडत असतात, यावरही गोयलांचा विश्वास आहे. हार्डवर्क केलं तर माणूस कुठच्या कुठे पोहोचू शकतो, हे krushnakumar goyal यांनी आपल्या वाटचालीतून आपल्याला दाखवून दिलंय.
गोयल यांच्या हार्डवर्कला त्यांच्या हार्डवेअरनेच साथ दिली असं म्हटलं पाहिजे. इतकंच नाही तर या व्यावसायिक यशानेच त्यांना कॉस्मॉस बँकेच्या अध्यक्षपदावर नेऊन ठेवलं. पण म्हणून त्यांनी प्रामाणिक कष्ट आणि पारदर्शक व्यवहार यांची साथ कधीच सोडली नाही. किंबहुना या दोन्ही तत्वांचाच अंगीकार माणसाला मोठं बळ देतो. त्या बळाच्या जोरावरच मोठी मोठी स्वप्न तो सहज साकार करू शकतो, यावर गोयल यांनी विश्वास ठेवला आणि त्याच विश्वासानं ते पुढची वाटचाल करतायत. मोठी स्वप्न पहा आणि ती साकार करण्यासाठी धडपडत रहा, असा मोलाचा संदेश श्री krushnakumar goyal तरुणांना देतात. खरोखरच श्री krushnakumar goyal यांच्या व्यक्तिमत्वापासून प्रेरणा घेऊन जर आजच्या तरुणाईने वाटचाल केली तर योग्य असे पैलू पडून भविष्य कोहिनूर हिऱ्याप्रमाणे झळाळेल, यात कसलीच शंका नाही.